पकडल्या ना. बघा, भारी आयडिया केला ना ना. त्याच्यात काय हा? काय करूया का आता? हा, काय करूया? चल, असं डबोन येतं.
डबो ना, पिशवीत टाकूया ना.
पिशवीत टाकतं काय? सोडूया नदीत मोठी होईपर्यंत.
हो, मग गावली तुझी.
<laughs> गावाची नाही म्हणतं. दर्शन बारको मासो पण नाही सोडू तो. जय शिवराय मित्रांनो, मी सचिन घाडीगावकर, Devchar Koknatlo या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज टाईम होतो म्हणून मी आणि दर्शन मासे पकडू गेलो. तो बघा दर्शन तगड्या मासे तो बांडके गावता काय बघता आकड्याक लावक. चला तर आपण आता वरच्याच दिशेक जाऊया मासे पकडूक. तुमका पकडतो दर्शन हैसूनच पकडता. आज त्याचं मन नाराज आहे आणि आकडे लावचे होते त्याका. बांडके काय गावाक नाही त्याका. खायचा.
असला असला जाड काळा.
तू तू त्या दिवशी बघू येतोस का काय ते कणकवलीक DP रोडला खतरनाक मोठा मारला होता. मी ती साईज फर्स्ट टाइम बघितले. कळाला?
त्याच्यापेक्षा मोठं असलं. हा, हाय गरम.
हे बघा, हे आमचं पूल. आणि हे दर्शन गरे होता. ही दर्शनची फेवरेट जागा आणि कोणची? पिच्या काकाची. दर्शनच्या पिच्या काकाची ही फेवरेट जागा दोघांची. दुपारचा यायचा आहे गरेवक. बघूया दर्शन पहिलो पहिलो मासं काय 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 खायचो काढता तो. खवळो काढता काय अजून काय काढता बघूया आपण. घरी टाकलेले ना दर्शनने. दर्शन, तुझी शाळा कधीपासून चालू?
16.
तुझ्या शाळेचं नाव काय?
कणासा पादृशी विद्यालय.
खय आहे ही शाळा?
नाही.
दर्शनने काय काढल्या आणि पहिला बॅल काढला नाही. बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, पहिला बॅल इला. असं धर.
माझं नको लगाडू.
भारी बॅल काढल्या त्या दिवशी दर्शनने तर एकदम सगळ्यात मोठा बॅल. म्हणजे मी तर पहिल्यांदाच बघितले त्या बॅल. हे आमच्या नदीत खवळो, बॅल नाही खवळो. बारकी असतं ते का बॅला बोलतात आणि ती जर मोठी झाली काय ती खवळ्यात रूपांतर होतात मोठ्या. बरोबर ना दर्शन? काय मी चुकीचं बोललोय?
दर्शन बघा टोळ पकडता. टोळ पकडणं ह्या साधी गोष्ट नाही, कोणाक जमत नाही, पण दर्शनने ही स्वतः आयडिया काढले ना टोळ पकडूसाठी. तसं टोळ गावत नाही खयो. हे बघा, मी माझ्या बघण्यात तर आम्ही तर टोळ ह्यो चुकान गावलो तर आम्ही असं झाळ्यात झाळ्यात तर नाही. खवळ मोठो, अरे खवळ सपाटेत हो. टोळमध्ये फिरताना तो तो खवळ बघ कसलो हा बो. हो. टोळ गावलो, दर्शनने टोळ पकडला ना. गावलो, हां, असा असा पकडला. हां, घे घे घे. गावलो टोळ गावलेलो हा मस्तपैकी. नाही घेऊया का?
तोंडाचं केलं.
घे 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 घे. बघा, एका म्हणतात. हे बघा, दर्शनने टोळ काढला ना, मस्त फुल साईज टोळ आहे बघा. गरियन काढणार मी आता माणूस बघितले टोळ. <laughs> कारण ह्या टोळाचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे काय, टोळ जे येताना थंय मासोय बाकीचो येत नाही, है ना दर्शन? खवळे वगैरे हे बेला बिला ही थंय येत नाही, त्यांका कंटाळा देत बसतं ते टोळ. मस्त साईज भेटली हा. सोडून दिल्या. परत एक टोळ गावलो हा. हे बघा,
सपाटं घालू.
हे बघा, खाऊ दे त्याका, गिळा दे माय, लय सतवतात ते. हे बघा, पूर्ण खाऊ दे. खाता आचळे खाता, पुरो मासो खाऊन झालो. <laughs> मोठं सपाटो गावलो. हल्लक खाता हल्लक. हा गेल्या, घे आता.
तोंडात.
अरे दोन होते, हो खवळो पण आम्ही.
अरे माझी घरी टाक, माझी घरी टाक, माझी घरी टाक लावून
थांब थांब थांब, काय काय का घे, जाऊ दे, तू येतो लो, तू हे घे कधी घे. हो का, दुसरो टोळ, कसलो सपाटो गावलो बघा टोळ. बघा जसं असं धर.
नसला खाल्याला घातलं.
धर, धर.
फुटला त्याचा बघ काय.
टोळ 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 बोल काहीतरी. हे बघा टोळ, दर्शनान परत पकडलं ना टोळ. एवढं सपाटो टोळ बघा भेटलो. चालू आहे ना व्हिडिओ? पूर्ण का? हे बघा, आता मी एक मासो काढतोय.
ह्यो खवळो काय बॅल बोलतोय का?
बॅल.
बॅल, ह्या बॅल. कारण काय याच्यापेक्षा जरा मोठं झालो काय ह्यो खवळो होता. आणि खवळो खूप मोठं असता की याच्यापेक्षा तिबल साईज ना, तिबल चौबल साईजने का. हे बघा, हे आता सो जून महिना तरी पण आंबे असत. आणि दर्शन हे आंबे पाडूचो प्रयत्न करता, बघूया दर्शनाक पडतात का बघूया. शा काय नाही. ओ जरासाठी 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 चुकलो. हा बघा आंबा मी पाडला, दर्शन म्हणतो मी पाडला. <laughs> दर्शन कोणी पाडला?
तो तो हो.
आ नक्की मी पाडला. नशीब दर्शन खराब बोललो आज, मी पाडलं. <laughs> हो बघा, दुपारी जेवणाबरोबर खिरमाट आंब्याचा मस्त लागत. चल काय घेतलं काय मासे घेतलं काय? टाकू नको काय. चला आम्ही नदीवर चाललो आता परत. अकडे इलो आम्ही मरला. हा काटू लागलो काय? दर्शनच्या पायात काटो गेलो चपलातून. ॲक्च्युली आम्ही इलो मारलांचा खाना असताना आता शोधू गेलो आम्ही भेट, तर काय आता भेटत नाही.
मारला.
आता परत आता नदीवर जातो आणि फातका पकडतो, त्याच आमका आता सध्या भेटताला. सराय अजून होत नाही ना, त्यामुळे त्यांची खाणी जी आहे ती सराय चांगली भेटतात, म्हणजे हवी तशी आमका अनलिमिटेड भेटतात. आता जरा प्रॉब्लेम आहे त्या सगळ्या गोष्टीचो. मारला आता गावला तर असं सरा. ही वाट जुनी आणि ही पावसात बैलगाडी वगैरे किंवा असं इथून तर स्टेट चढायची नाही बैलगाडी ना, म्हणून अशी न्यायची. आणि हा पण एक रस्ता होता पहिल्यांदा, म्हणजे अजून अजून आता आपण वापरतो हा रस्ता. आता हा किती मोठा होता, आता बघ इथे कायच नाही, पांदन झाली इथे. इथे तोतापुरी आंबा होता, अजून हा काय माहीत नाही तो काय असा तोच वाटता, तोच वाटता तो बघ पुढचो तो.
तो पुढचा तो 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 आता तो बघ
हां पुढचो किंवा ह्यो दोघापैकी एक, कारण काय मोठे आंबे धरायचे तेव्हा, हे मस्त मोठे धरायचे.
सपाट हो ना म्हणतो आम्ही, तो पुढचा म्हणतो तो आहे बोलतो
हां ते दोघापैकी ह्या आंब्यात ना,
हो,
हा येतो ना खायचं तरी एक एक आंबो होतो, पण तो धरत नाही आता पहिल्यासारखं.
धरता मग म्हणजे
नदी दर्शन काय ऐकत नाही, नदी कोणता नदीक जाऊया म्हणता. चल नदीक तर नदीक.
करवंदा बघा. बघू काय रे खाऊन. पाणी पडला ना,
काय म्हणता?
पाणी पडला. Combo combo combo. तो असा कधी करून खाल्लं खाल्लं. ह्यो काय असतात
करवंद.
नाही कोंबो काय तलाग असतात या
कोंबो.
कोंबो किती आहेत बघा. मित्रांनो, सकाळी आम्ही आकडे लावलो. किती आकडे लावलो दर्शन? 7 आकडे लावलो, पण त्याला आम्ही मासे लावले छोटे छोटे. तर बघूया आता नदीवर ते आता चेक करायला जातोय आम्ही. 6 आकडे आम्ही लावलेत, बघूया काय भेटतं. हे डबो चेक करता काय हा काय. बेसिकली आम्ही खेकड्यांका वापरतो. आता दिवसाचे खेकडे येऊचे नाही, या दर्शनाक माहीत नाही, उगाच चेक करत बसता. ह्यो एक माणूस आमच्या घरात ना माशांका ठेवलेलो हा. मासे आमच्या नदीतले काही बाहेर जाता नाही. बरोबर ना दर्शन? एक मासं बाहेर नाही जायचं, जाऊक द्यायचो, बरोबर ना? सगळे आमकाच हवे. हा
हा लावले बघ ना.
मस्त गावले, भरपूर गावले. आता ते पण तिकडे बाटल्या चेक करूया, नंतर आपण आकडे चेक करूया जे 6च्या 6. आणि काही आकडे हेका लागलेत, काय ते
झाडा.
झाडाक अडकलेत, तर ते सुद्धा आपण काढूया आणि घराक जाऊया नंतर जेवचा. हय पण हय चेक करता, हय पण दर्शन ह्या केला ना, डबो टाकून ठेवला ना, काय नाही सोड. तुझं मोठं डबो टाकू रे, लहान नाही टाकायचे. चपटलो आधीच तो डबो. चल इकडे इकडे चल चल, पटापट पटापट ये. वाजले किती बघ. खय तो डबो ह्यो खय टाकलं बघ डबो. काय कामा करतो तू? हे काय आम्ही आकडो लावलो, बघूया काय हा काय. असा असा दर्शन असा. नाही नाही नाही, मासो तसंच अरे.
हा काय हा मासो नाही एकाक पण नाही. बघा अडकवल्यानंतर आम्ही नदीवर आलेलो आमच्या, तर सगळे आकडे आम्ही चेक केले 6च्या 6, तर काय भेटलं नाही. तर आता आम्ही चाललो आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आकड्याक आमका टोळा टोळ गावलो. हे बघा, आत्ता जाता आता काढता काढता टोळ गावलो. हे बघा, दोन टोळत. हे बघा, म्हणजे एकच गावलो आमका आकड्याक, पण बाजून दोन फिरतात. हे बघा, काढू का दर्शन बाहेर काढ. सोडल्या तू खेळत बसलं.
नाही खेळत नाही, सोडणार.